हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोगनाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्म शुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभनायन उत्तर, ऋतू शिशिर, मास फाल्गुन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे. रात्री दहा वाजून चार मिनिटांनंतर ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. रात्री दहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनंतर व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. मित्रांनो, सूर्य मीन राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असेल. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या नित्यपूजेसाठी लागणारा संकल्प जो आहे तो सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा.
हरोम शिव शिव शंभो रात्रे प्रवर्तमान सद्य प्रमाण द्वितीय परार्ध श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पाचे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शक उन्नीस एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये शोभन नाम सहस्र उत्तरायणे शिशिर ऋतू फाल्गुन मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे अनुराधा नक्षत्रे सिद्धी योगे कौलव करणे पंचमी शुभ तिथौ वीर गोत्रात उत्पन्न मी कडप्पा मम पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तांबलात सोडून. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वर बदललेल्या पंचांगानुसार नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा जी आहे धार्मिक सेवा ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय सुखमय बनण्याचा योग निर्माण होतो मित्रांनो. आशा मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. मित्रांनो, सर्वात प्रथम साखरपुड्यासाठी मुहूर्त दिलेले आहे दिनांक तीस एप्रिल दिनांक एक, तीन आणि पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त नाही मित्रांनो. आता बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तीस एप्रिल दिनांक पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक एप्रिल दिनांक पाच. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक तीस एप्रिल दिनांक एक, पाच आणि सहा. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता या मासामध्ये नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस एप्रिल दिनांक एक, तीन, चार आणि पाच. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक तीस एप्रिल दिनांक एक, पाच आणि सहा. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त नाही मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेला आहे एप्रिल दिनांक पाच. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नये. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, संकल्प सोडून आपण हे कर्मकांड केलेले असते मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो रंगपंचमी आहे. हा होळीचा शेवटचा, होळी जी पर्व आहे, होळीचा पर्व, महापर्व ज्याला आपण, त्याचा हा शेवटचा दिवस उद्या आहे, आज आहे आपण. तर हा रंग जो आहे मित्रांनो, हा रंग खेळण्याचा हा रंगपंचमी हा सण आहे. होळीच्या दिवशी नाही, धुळवडीच्या दिवशी नाही, पण रंगपंचमीच्या दिवशी आपल्याला रंग खेळायचा असतो. पण या उलट आपण आपले धर्माचरण करतो मित्रांनो, त्यामुळे आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे. तेव्हा सांगितलेल्या वेळी जर आपण आपले सणवार व्रत वैकल्य साजरे केले तर त्यात आपल्याला आपल्या नावे पुण्य जमा होण्याची शक्यता जास्त राहते. अग्नी पृथ्वीवर रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत हजर आहे. या वेळेपर्यंतच आपण नव्याने काही होम यज्ञ करायचे असेल तर करू शकता. फक्त पुढे चालून ते बंद पडू नयेत याकडे लक्ष द्यावे मित्रांनो, अन्यथा आपणास दोष लागण्याची शक्यता. राहुकाळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडे दहा वाजे या काळात जर आपली महत्वाची कामे होत नसली, बिघडत असतील, ती कृपा करून इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण राहुकाळ आपल्यासाठी योग्य नाही असे समजून आपण इतर वेळेत त्या कामाला पूर्ण करायचे आहे. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे कर्ता कर्तव्यता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्र. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.